रस्त्यावर नोटा कुणी टाकल्या?
टाकले असते. तू कशाला उचलल्या?
कशाला म्हणजे लक्ष्मी आहे ती, अशी रस्त्यावर टाकायची नसती. पण तुला सांगून काय उपयोग म्हणा, कोण खातो कुणाचा माल आणि येडं म्हणता माझीच लाल.
हम्म.
हे घे पैसे.
<laughs> ए येड्या, अरे तुझ्यासाठीच आणले, राहू दे.
माझ्यासाठी म्हणजे पुन्हा मला गोंधळाचा विचार दिसतोय.
हा,
अरे जरा नीटवा नीटवा, कशाला साऱ्या गावाला पिडतीस?
काढून टाक ना बाबा डोक्यातून. ए गंग्या, तुला वाटतं ना मी चांगलं काम करावं?
हा, अगं तू काय काय करावं मला वाटतंय, पण तू करणार आहेस काय?
तुझ्यासाठी वाटेल ते करीन, तू नुसतं हो म्हण.
बरं हो, काय हो, तू उद्या वाटेल ती करशील, गाव मला जोडणे मारेल, माहितीये काय?
पण गंग्या मला एक सांग, ह्या पैशानं शाळेला कौलं घातली तर लोक काय करतील?
काय करणार? पोरांना शाळेत पाठवतो आणि काय?
म्हणूनच म्हणते हे पैसे घे, मी देत राहायचं तू घेत राहायचं, मी देत राहायचं तू घेत राहायचं, मी देत
हा हा, हा, मी तुरुंगात जात राहायचं, तुरुंगात जात राहायचं.
<laughs> जात राहायचं, पण त्या तुरुंगात नाही, ह्या तुरुंगात.
हं. हं. हं.
कळलं?